गडदे मॅडम, केज तालुका नागझरी येथील शेतकरी बांधव न्यायाचे लढाई लढत आहेत. आपण त्या सर्वांचे वकील आहात. त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण सातत्याने प्रयत्न करत आहात. नेमकं प्रकरण काय?
पाझर तलाव क्रमांक 1 हा जो तलाव होता तो तलाव 2002 मध्ये चालू होऊन त्याचं काम जवळपास 2007ला पूर्ण झालेलं आहे. त्या तलावामध्ये काही शेतकऱ्यांच्या जमिनी संपादित केलेल्या आहेत आणि संपादित करूनच सदरचा तलाव हा पूर्ण केलेला आहे. सदरील तलाव पूर्ण झाल्यानंतर त्याचा जो क्रिया झालेली नसल्यामुळे नंतर 2013ला नवीन जो सुधारित कायदा आहे त्या सुधारित कायद्यानुसार परत मावेजा वाटपासाठी किंवा अवॉर्ड बनवण्यासाठी प्रोसिजर तयार करतेवेळी ज्यावेळेस संयुक्त मोजणी करण्यात आली त्यावेळेस संयुक्त मोजणी करत असताना संयुक्त मोजणीच्या कुठल्याही नोटिसा जे काही माझे पक्षकार आहेत, अर्जदार आहेत, या अर्जदारांना सदरील नोटिसा न पोहोच होता किंवा त्यांच्या त्या नोटिसावरती खोट्या सह्या करून त्यांना पोहोच झालेल्या आहेत असं खोट्या प्रकारात दाखवण्यात आलं ऑफिसला आणि त्याच पद्धतीने अवॉर्ड बनवण्यात आला. वास्तविक पाहता जर अवॉर्डमध्ये पाहिलं तर बऱ्याच शेतकऱ्याच्या जमिनी ह्या गेलेल्या असताना सुद्धा आणि जुन्या जी काही जुना अहवाल आहे त्या जुन्या अहवालामध्ये नावं असताना सुद्धा नवीन अवॉर्डमध्ये त्या शेतकऱ्यांचे नावं घेण्यात आलेले नाही. तसेच जे काही माझ्या शेतकऱ्यांची किंवा माझ्या पक्षकारांचे नावं घेण्यात आले त्यामध्ये सुद्धा काही शेतकऱ्यांच्या जमिनी जास्तीच्या गेल्या, क्षेत्र कमी दाखवण्यात आले. त्याचनुसार काही शेतकऱ्यांनी तर की अवॉर्ड मंजूर होण्याच्या अगोदर मुद्दामहून ठरवून खोटे खरेदी खतं करून घेतले आणि खरेदी खतानुसारच ते चुकीचे नावंसुद्धा मध्ये दर्शविण्यात आलेले आहेत. आणि त्या अनुषंगाने जेव्हा अवॉर्ड निवाडा पास झाला आणि त्याचे पैसे कलेक्टर ऑफिसमध्ये जमा झाले त्यावेळेस आम्हाला नोटीस देण्यात आली आणि त्या अनुषंगाने आम्ही तक्रारी अर्ज माननीय साहेबांकडे दाखल केलेले आहेत आणि त्यानुसार त्या प्रकरणावरती आज रोजी सुनावणी झाली आणि सुनावणी होऊन सदरील प्रकरण हे आज रोजी न्यायनिर्णयासाठी राखीव ठेवण्यात आलेले आहे. परंतु या सर्व परिस्थितीमध्ये आम्हाला माननीय साहेबाच्या निकालावरती 100% विश्वास असून आम्हाला ते न्याय देतील आणि आम्ही त्यांच्याकडं न्यायदेवता या अपेक्षेने पाहत असून आम्हाला पूर्णपणे न्यायाची खात्री आहे.
मामा, तुमचं नाव सांगा.
तलावा अण्णा रामकिशन चौरे,
बर, राहणार?
नागझरी.
बर, काय नेमकं?
2002ला तलावा झाला मंजूर, 2007ला पूर्ण झाला. हे आमचे तिथं नावं वगळून इतर चोरांनी नावं त्यांची लावली. ह्याचा मोबदला भेटावा, नाही तर आम्ही आत्महत्या तळ्यामध्ये करणार.
साहेब हरिभाऊ बिक्कड, राहणार नागझरी. पाझर तलाव 2000 मंजूर झाला आणि मंजूर होऊन त्याचं 7ला फायनल झाला. 7ला मापणी तिथे एक देशमुख साहेब मापणी केली. मापणी केलेल्या असल्याला ते देशमुख साहेबांनी ते सगळ्यांनी सहमत करून त्यांनी आमची ती पहिली मापणी झालेली कागदपत्र लपवून ठेवून त्यांनी नंतर कागदपत्र तयार करून आम्हाला कुणालाच न माहिती होता त्यांनी त्या तलावाची मोजणी झाली असं सिद्ध करून दाखवून त्यांनी मावाजासाठी इकडं खोट्या हे करून त्यांनी आमचा पहिला 2007ला मापणी झालेला आम्हाला कुठलाही कागद आमच्या जवळ येऊ दिला नाही. आणि ही पुन्हा नंतर मापणी केलेली आम्हाला कुठलीच कळाली नाही, काही नाही. आणि न कळता पुन्हा पैशाची नोटीस आल्याच्या नंतर आम्हाला माहिती झाली, आम्ही जिल्हाधिकाऱ्याकडं धाव घेतली. धाव घेऊन आम्ही अर्ज दिला.
मी सरपंच शिवाजी बिकड, 20 वर्ष सरपंच, राहणार नागझरी, तालुका केज. तलाव क्रमांक 1 2002 साली तलाव मंजूर झाला. काम सुरू झालं 3ला. 3च्या नंतर 7ला काम पूर्ण होऊन तलावाची प्रक्रिया पूर्ण झाली आणि सगळ्या शेतकऱ्याची आमच्या आत्ता जे आम्ही अर्ज देत आहोत त्यांची सगळ्याची नावं त्या आवाडावर होते. आणि त्याच्यानंतर 5 वर्षानंतर त्या बाहेरगावच्या लोकांनी येऊन खोट्या नाट्या रजिस्टऱ्या करून ते पहिल्या लोकांची शेतकऱ्याची नावं कमी करून आणि आमच्यासुद्धा शेतामध्ये आमचं 75% रान शेतात शेत आमचं तलावात जात असताना आमचं 20% ठेवलं आहे. आणि त्यांनी खोटं सगळ्या आमच्या सह्यासुद्धा खोट्या केल्यात. सरपंच मी 20 वर्षे असताना मला फसवाफसवी करून खोट्या सह्या करून त्यांनी आवड तयार करून आता पैसे मंजूर करून आणल्यानंतर आम्हाला जाग आल्यानंतर आम्ही अर्ज डेप्टी कलेक्टर, कलेक्टर आणि आयुक्त औरंगाबाद आणि कोर्ट, हायकोर्ट आणि जिल्हा कोर्टात आम्ही धाव घेतली. त्याच्यानंतर ह्यांचं असं हे आम्हाला सुनवणी झाल्यानंतर आता साहेबांनी सांगितलं की बुवा सुनवणी झाली, आता तुम्हाला आमचं राखीव हे आम्ही निकाल देऊ, तुम्ही आता तुमच्या सगळे आमच्याकडे कागदपत्र आलेत, आता काही चिंता नाही. एवढंच बोलतो, बाकी काही नाही.
म्हणजे तुम्हाला आता न्याय मिळेल असं वाटतं तुम्हाला?
हो, मला न्याय 100% मिळेल असं वाटतंय. आम्ही सगळी म्हणजे प्रक्रिया हे केली, अर्ज कोर्टात दोन्ही कोर्टामध्ये आम्ही दावा दाखल केले आहेत. आमची जमीन जास्त झाली म्हणून आम्ही आरडाओरड केली म्हणून त्यांनी न्याय देतील असं मला वाटतंय.
माझं नाव रामभाऊ हरिभाऊ बिक्कड, राहणार नागझरी, तालुका केज, जिल्हा बीड.
माझ्या वडीलोपदेव ह्याच्या शेतीमध्ये तलाव झालेला आहे 2002ला मंजूर. 2003ला तुम्हाला तो शासनानं ताब्यात घेऊन तो तलाव चालू केला. 2007ला पूर्ण हे काम झालं. हे पूर्ण काम झाल्यानंतर इकडे का आम्ही शेतकरी की कुठंतरी आम्हाला 10 रुपये मिळतील याची आम्ही वाट बघत बसलेलो. पण आम्हाला त्याची वाट बघण्यापेक्षा ही आमच्या चुलत भावानं आणि ह्या बाहेरगावच्या लोकांनी संगनमत करून एका गरिबाली फसवणूक करून त्यांच्या जमिनी खरेदी केल्या, खोट्या नाट्या चतुर्सीमा उचरून आमची आज 75% जमीन पाण्यामध्ये आहे. आणि ती असताना सुद्धा त्यांनी आमचं एवढं मोठं नुकसान केलं आहे, त्या गरिबाचं नुकसान केलं आहे. आणि तुम्हाला सांगतो, ही माविजा लाटण्याच्या मार्गावर होती. आम्हाला ही प्रक्रिया उघडी पडल्यानंतर आम्ही इकडं का ही पळापळी केलेली आहे. तरी हे साहेब आणि ह्याची दक्षता घेऊन योग्य ते निर्णय द्यावा ही आमची विनंती की कोर्टानं सुद्धा व्यवस्थित सगळ्या गोष्टी प्रक्रिया केलेल्या आहेत आणि त्यांना नोटिसासहित तामील झालेले आहेत. तर त्यांनी ती प्रक्रिया सत्य बघून परिस्थिती जी खरोखर परिस्थिती काय चालली ही बघूनच इकडे गायचा निवाडा करावा.